नमस्कार शेतकरी बांधवांनो, तीन योजनेचे पैसे थेट खात्यावर. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तिसरी योजना तर अशी आहे की तुम्ही अक्षरशः नाचल्याशिवाय राहणार नाही. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, पहिली योजना आहे पीक विमा. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या वतीनं उर्वरित पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. आज झालेल्या विधिमंडळात राज्य सरकारनं राज्याचा हिस्सा पीक विमा कंपन्यांना दिला असून पीक विमा कंपन्यांकडून अखेर आज पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यावर पीक विमा जमा झाल्याचे एस एम एस येत असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, दुसरी आणि मोठी योजना ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. मित्रांनो, तुमचा बऱ्याच दिवसापासून सातत्यानं एक प्रश्न होता की सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टीची नुकसान भरपाई कधी मिळेल. मित्रांनो, याच संदर्भात विरोधकांनी राज्य सरकारला धारेवर धरत प्रश्न विचारला असता याला परिउत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी विभागाला आदेश देत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा करावी असे आदेश दिले असून एक ते दोन दिवसात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तब्बल सहा हप्ते जमा झाले असून आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवारी जमा केला जाणार आहे. धन्यवाद.